प्रणाम मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, तो फक्त मी करू शकतो आणि मी करू शकतो याची दोन कारण आहेत. एक तर ज्या प्रक्रियेचा गौप्यस्फोट मी करतोय त्या प्रक्रियेमध्ये गेली जवळजवळ 30-40 वर्ष, हो 30-40 वर्ष मी वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या उमेदवारांचा लोकसभेला, विधानसभेला, स्थानिक स्वराज्य संस्थेला मी प्रचार प्रमुख म्हणणार नाही, कारण मी ऑफिशियली कधी प्रचार प्रमुख नसतो कोणाचा, मी सल्लागार असतो. आणि मुख्यतः इलेक्शन स्ट्रॅटेजी हे माझं वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामध्ये मी खूप नावलौकिक मिळवलेलं आहे. म्हणजे बडे नेते, बडे कार्यकर्ते, बडे पैसेवाले, उद्योगपती जेव्हा निवडणुकीला उभे राहतात त्यावेळेला त्यांना माझी आठवण जी येते ती दरवेळेला पॉझिटिव्ह प्रचारासाठी येते असं नाही. त्यांना हे माहिती आहे की विरोधी उमेदवाराला काड्या घालणं, मीडिया पैसे देऊन मॅनेज करणं, कार्यकर्ते मॅनेज करणं, निम्या पक्षांचे नेते आहेत त्यांना वश करणं ही माझी हातोटी आहे. आता हे चांगलं आहे का वाईट आहे तुम्ही ठरवा, पण मी हे करतो. ही जी बिहाइंड the curtain management असते, विशेषतः मीडियापासून कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांची फिनान्शियल मॅनेजमेंट, म्हणजे विरोधी उमेदवार उभे करणं, विशिष्ट जातीचे धर्माचे उमेदवार उभे करणं, त्यांचा सगळा खर्च करणं, ते शोधून काढणं, ते मतं खातील याची गॅरंटी घेणं, त्याच्यासाठी त्यांचा प्रचार करणं, म्हणजे मी आहे कन्सल्टंट या पक्षाच्या या उमेदवाराचा आणि मी माझ्या आयडिया वापरून पैसे खर्च करून काही वेळा तर करोडो रुपये मी प्रत्यक्षात मदत करतोय ती अशा उमेदवाराला की जो माझ्या उमेदवाराला मदत होणारी अशी काही कृती करेल किंवा त्याची मतं खाणाऱ्याची मतं खाईल. हे करावं लागतं, हे सगळे करतात, पण बिनधास्तपणे हो होय मी करतो असं सांगणारे नसतात. मी त्या बेदा सांगतो, आता मी नावं नाही घेत हल्ली, कारण लोक म्हणतात हो तुम्ही आमची पोल खोलली, अहो तुम्ही आमच्याकरता एवढं केलं हे खरंच आहे, तुम्ही आम्हाला निवडून आणलं हे खरंच आहे, पण तुम्ही त्याच्याकरता काय केलं ना ते तुम्ही असं नुसतं सांगा, आमचं नाव नका घेऊ, मग आम्ही एक्सपोज होतो. बरं बाबा चला, पण जे मी अनुभव सांगतोय ना त्याच्यामध्ये एक तर मी बिनधास्तपणे बोलतो आणि दुसरी गोष्ट या प्रक्रिया मला माहिती आहेत, या प्रक्रियेत मी सहभागी असतो. आता आज मी जो विषय घेतलाय ना तो विषय मराठीमध्ये मला नाही वाटत कुणी घेईल, घेऊ शकणार नाही. एक तर एवढी आतली माहिती नसते, आतली माहिती नसते. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की ही वस्तुस्थिती आहे, सत्यस्थिती आहे, परिस्थिती आहे. तुम्ही मतदार आहात, तुम्ही सामान्य माणसं आहात, तुम्ही ठीक आहे माझ्यावर प्रेम करता, माझा चॅनल बघता आणि अनिल गगनभेदी थत्तेचं कसं वाटोळ दोनदा झालं तुम्हाला माहिती आहे की माझे सगळे हॅकच झाले, 1,10,000 पण गेले, नंतर 10-15 हजार झाले, ते पण गेले, आता काहीतरी 1000-2000च राहिले. आता कसे काय लोकांपर्यंत मी पोहोचतोय, काय पोहोचतोय माहिती नाही. मग मी माझ्या आयडिया लढवतो. माझ्याकडे सिस्टीम्स आहेत, नेटवर्क्स आहेत, मग त्याच्यामार्फत 1 to 1 मध्ये मेसेजेस पाठवतो, काही ब्रॉडकास्टवर जातात आणि ती मला हवी ती संख्यापर्यंत मी ते पोहोचवतो. पण ते शॉर्ट झाले की ते माझ्या पुण्याईमध्ये जमा होत नाहीत ना. What ever it is, मी सांगतोय तुम्हाला तो मुद्दा अत्यंत वेगळा आहे. तो असा की एखादा उमेदवार आता यावेळेला हे फार अवघड होणार आहे बरं का, प्रचंड अवघड होणार आहे. पूर्वी कसं होतं की समजा आपण नावं घेऊया ना, काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला, मी काँग्रेसच्या खूप उमेदवारांचं काम केलं. काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला की कल्पना नाही येणार तुम्हाला, एवढ्या झोपडपट्ट्यातून चाळीतून आरपीआयचे लोक येतात, आरपीआयचे नेते येतात, स्थानिक असतात ते तिथले, आणि ते म्हणतात की माझी 10,000 मतं आहे. मध्ये मतदार यादीमध्ये 5,000 मतं नसतात, पण तो म्हणतो माझी 10,000 मतं आहेत, मला 10,000 मतांसाठी 10 लाख रुपये द्या. आरपीआयच्या लोकांना सर्रास द्यावं. अहो, आरपीआयचा नेता आता नाव घेतलं तर तुम्ही उलटे पडाल. स्टेजवर चढण्याआधी 25 ते 15 लाख रुपये दिले तरच स्टेजवर चढतो, नाही तो म्हणतो <coughs> माझ्या पाठिंब्याचं भाषण मी करणारच नाही. अडून राहतात, खुर्चीत बसून राहतात. मी स्वतः त्या नेत्याने मला सांगितलं, अरे हा वरती चढत नाही, त्याला सांग. म्हणजे तो कसा चढणार? तो आरपीआयचा नेता आहे, म्हणजे रिपब्लिकन पार्टीचे जे अनेक तुकडे आहेत त्यांच्यापैकी एक याचा नेता आहे. त्यात तर एक मंत्री पण चढणारच नाही म्हणतो मी वरती, इतके द्या. कार्यकर्ते तेच करतात, ते बघत असतात नेता कसा कसा पैसे, ते कार्यकर्ते पण का. बरं, हे फक्त आरपीआय मध्ये आहे का? नाही ना. त्यांचं मी नाव घेतलं म्हणजे काही इतरांचं नाही असं नाही. प्रत्येक आता गंमत मी सांगतोय तुम्हाला की पूर्वी कसं आहे की शिवसेनेबरोबर एक प्रत्येकाला एक निळा झेंडा लागतो, त्यामुळे निळ्या झेंड्यांबाबत मॅक्झिमम करावं लागतं पूर्वी. आता यावेळेला गोची महाआघाडीचा उमेदवार उभा राहिला, आपण उदाहरण घेऊ, पक्षाचं घेऊ, व्यक्तीचं घेऊया नको, पण मला माहिती आहेत कोणत्या व्यक्तींचे काय बजेट आहेत, काय कुठे करणार आहेत, कोण हे कल्पना आणि किती द्यावे लागतील त्यांना. समजा आता आपण आधी उदाहरण घेऊ महाआघाडी. आता महाआघाडीत कोण कोण आहेत? आंबेडकर नाही आहेत, ते नसणार आहे, आपण सांगितलंच होतं. पण याचा अर्थ महाआघाडीला सपोर्ट देणारे इतरही पक्ष आहेत छोटे मोठे, चिंकू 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 असे पक्ष आहेत. त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत तेही चिंकू पिंकू चिंकू पिंकू आहेत. पण ते किती मागतात माहिती का तुम्हाला? ते म्हणतात, ते महाराष्ट्राचाच एकंदर सांगतात, महाराष्ट्रामध्ये माझ्या जातीचे मला मानणारे इतके लाख अनुयायी आहेत, मी तुमच्या स्टेजवर येऊन तुम्हाला एका ठिकाणी जरी पाठिंबा दिला तर मी सर्व 48 मतदारसंघामधले माझे चाहते, माझ्या जातीचे लोक, जातीचे लोक, जातीचे लोक ज्या संख्येने आहेत त्या प्रमाणामध्ये मला तुमच्या स्टेजवर येऊन तुम्हाला पाठिंबा द्या. अरे पत्रकासाठी मी 25-25 हजार रुपये दिले. पत्रक हे गल्लीकुचीतला सोसायटीचा चेअरमन, म्हणजे ते सोसायटीसाठी काय करतात तो वेगळा विषय आहे, तो आपण हँडल करू की मध्यमवर्गीय पण पैसे कसे उकळतात उमेदवारांकडून. अरे उमेदवारांची कधी कधी क्यू येते. एका उमेदवाराची हालत अशी करून टाकली होती या सहपक्ष आणि उपपक्ष आणि प्रतिपक्ष या सगळ्यांनी मिळून, शेवटी त्याला लोन करता मी जामीन लोन काढून दिलं. फेडलं बिचाऱ्यांनी नंतर, पण ते फेडलं म्हणजे तो निवडून आला नगरसेवक म्हणून आणि लगेचच त्याला कुठली समिती मिळाली, स्टँडिंग कमिटी, आणि वर्षभरामध्ये एक 10, 15, 25 कोटी रुपये त्याला मिळाले. त्यामुळे त्यांनी सगळ्यांचे फेडले, त्यामुळे माझेही फेडले. नाही मी गेलेलो 12च्या भावात, मी होतो जामीन त्याला. पण ऍक्च्युली ते कॅल्क्युलेशनच असं करतात ना की मी आता किती टाकले, 25 कोटी, 250 कोटी रुपये मला पहिल्या वर्षात मिळाले पाहिजे. कोण म्हणतो नगरसेवक, आमदार. आता याच्यामध्ये एक वैधानिक इशारा कायम लक्षात, हे सर्वांना लागू होत नाही, नाही तर लगेच येतील 500 कोटीची, 200 कोटीची, 100 कोटीची. हल्ली मला नोटिसा येण्याची सवय झाली. माझ्याकडे जनरली कुरिअरचं जे काय येतं ते पुस्तकं बिस्तकं काय मागवलेली असतात, येतात, नाही तर आपले फ्लिपकार्ट आणि स्विगी, झोमॅटो यांचे येतात. पण वेगळा कुरिअर टाईप माणूस आला की मी समजतो आली नोटीस, आली नोटीस, येतात त्यांनी, तो विषय नाही असा. तर सर्व नाही म्हणत आहे मी, संविधानिक इशारा अनेक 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 असं आपण म्हणायचो. तो त्याच्या सगळे पैसे वसूल करतो वर्षभरामध्ये. अहो तुम्ही बघा ना, स्कूटरवरून फिरणारा माणूस एक वर्षामध्ये फॉर्च्युनर घेतो की नाही? आज 30-40 कुठला नगरसेवक, सगळे नाही बरं, कुठला नगरसेवक तुम्ही बघता की जो छोट्या गाडीतून येतो? क्वचित. बाकी सगळ्यांच्या अलिशान गाड्या. तुम्ही महापालिकेची ज्या दिवशी सभा असते, जनरल मिटिंग, आता नसतात, त्या दिवशी बरं झालं तिथे सगळ्या अलिशान गाड्यांची रांग असते आणि त्याच्या आदल्या वर्षी ते निवडून येण्याच्या आधी सगळ्यांच्या स्कूटर असायच्या आणि महापालिकेमध्ये यांच्या समोर उभं राहून अहो याचं काम करा, त्याचं काम करत असायचं. आमदारांचं पण तेच आहे. आमदार निधीचा उपयोग काय नाही तर आमदार निधी करता भांडणं का होतात? हो, आमदार निधीचं कॉन्ट्रॅक्ट ज्याला दिलं जातं, सगळे नाही पण बरेचसे, <laughs> याचा फरक पडत नाही हा म्हणणार मी, हे बघ पुष्कळ वेळा सांगून झालं, सगळ्यांनी आपल्याला लावून घ्यायचं नाही, ज्याला लावून घ्यायचं त्याने लावून घ्यायचं. आमदार निधीचा कॉन्ट्रॅक्टर नेमायचा ना, आता त्याच्यामध्ये परत आणखीन एक गोष्ट बरं का, मी रिपब्लिकन पक्षाचं नाव घेतलं पण मी आता स्पष्टच बोलतो की महायुती, महाआघाडी बोलतोय ना आपण, हा महाआघाडी, महाआघाडीत किती पक्ष आहेत? छोटे पक्षांचं सोडा, त्यांचे मागण्या पण कोणाची 25 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी, फार तर 5 कोटी.
तगडा नाव असलेला नेता असेल तर 5-1 कोटी द्यावे लागतात त्याला. मग तो म्हणतो की मी बाबा तुमच्या पक्षाचा प्रचार करीन. म्हणजे त्याला महाआघाडीचं काही सोयरसुतक नाहीच. मला किती दिले हो, आणि तो खर्च सांगतो ना, माझे एवढे कार्यकर्ते आहेत, त्यांना सगळ्यांना जेवण घालावं लागतं, त्यांना सगळ्यांना गाड्या द्याव्या लागतात, त्यांना सगळ्यांना पेट्रोल गाडीसाठी द्यावं लागतं, गाड्या भाड्याने घ्याव्या लागतात. खूप माझ्याकडे यादी आहे काय काय नावाखाली हे पैसे खातात. ते पण काय करतात, आम्हाला पत्रकारांना पैसे द्यायला लागतात. अरे हे दिसत ना ऑलरेडी, ते चालतं सगळं. माझ्याकडे असे 22-25 आयटम आहेत की ज्याच्या नावावर ते खर्च काढतात उमेदवाराकडून. तर होतं असं की महाआघाडी, काँग्रेस आपली नाना पटोलेंची, शिवसेना उद्धव ठाकरेंची, नंतर शरद पवारांची काँग्रेस, हे तीन तर मुख्य पक्ष झाले. आता काँग्रेसचा जो उमेदवार उभा राहतो ना, त्याला शिवसेनेचा माणूस सांगतो की मी शिवसेनेचा आहे, मला शिंदे गटाकडून ऑफर आहे. हे हल्ली बरंच बरंच झालं बरं का, मला शिंदे गटाकडून ऑफर आहे. ते म्हणतात आमचा प्रचार करा. आणि आम्हाला काय, निवडणुकीमध्ये आम्ही कोणाचं काय करतो वगैरे, आम्ही काय नामांकित नाही की आम्ही इथे उभे राहिलो आणि तिथे उभे राहिलो, आम्ही आतून प्रचार करणार. बरेच लोक असं पण फसवतात बरं का उमेदवाराला, म्हणतात आम्ही गुपचूप प्रचार करतो, आम्ही माणसं फोडतो. आणि त्याच्यामध्ये सांगतात ते सरळ की रोज दारूच्या इतक्या हजार बाटल्या लागतात, रोज सगळ्यांना वडापाव द्यावा लागतो, खायला द्यायला लागतं. हल्ली वडापावावर चालत नाही बरं का, हल्ली सगळी हॉटेल, आता तुम्ही जाच रात्री 11 नंतर तुम्हाला हॉटेलमध्ये कार्यकर्ते भेटणार, सगळ्यांच्या समोर क्वार्टर हाफ ठेवलेले असणार, त्या पॉप्युलर ब्रँड पण आहेत. आपण बोलू एकदा त्याच्याबद्दल, माझ्याकडे जाम माहिती आहे त्याची, कारण मी हे सगळे धंदे केलेले पण आहेत आणि बघितलेले. <laughs> म्हणाल निर्लज्जम सदासुखी अनिल काय निर्लज्जपणे सांगतो सगळे सगळे केलेले म्हणून, पण तुमच्यापर्यंत नाही तरी माहिती कोण पोहोचवणार हो? हा, तर मग कसं होणार नाही, ते शिवसेनेवाले म्हणणार की आम्ही काय थोडं तुमच्या पक्षात आहोत, तुम्ही तुमच्या पक्ष कार्यकर्त्यांना कसे पैसे देतात आणि देतातच ना. काँग्रेसवाले काँग्रेसवाल्यांना पैसे द्या. तुम्हाला काय वाटतं काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते बिन पैशाने कामं करतील त्यांच्या उमेदवाराकरता? अरे हाड हाड ते पण पैसे देतात, अगदी नांगून नांगून देतात, चड्डीत हात घालून काढतात, तरी खिसे फाटेपर्यंत काढतात त्याच्याकडून. उमेदवार कसा लुटतात उमेदवाराला, पण अर्थात उमेदवार देखील नंतर कमावतो, म्हणजे असं काही नाही की आणि आधी कमावलेले असतातच ना, तोही गाड्या 10-10 गाड्या स्वतःच्या दारात ठेवतो. ते लोकही म्हणतात की मग आम्हाला इतके लाख द्या, तुम्ही एवढे कमावले गेल्या 5 वर्षात, मग आम्हालाही द्या, तुम्ही कमावणार ना पुढे काय, आम्ही काय इलेक्शन पुरतेच खाणार. मग शिवसेनेचा माणूस जो आहे ना तो म्हणतो की ठाण्यातली किंवा पुण्यातली किंवा कुठल्या आणखीन गावातली शिवसेना म्हणजे मी, मग मला पैसे द्या एवढे, मग मी ते माझ्या कार्यकर्त्यांना तुम्ही नाही पैसे वाटायचे. मी आता मध्यंतरी 2 मोठे नेते आणि त्यांचे 2 मोठे कार्यकर्ते यांच्यामध्ये मध्यस्थी का केली माहितीये का, की महापालिकेत होती महापालिका, तिथे महापालिकेमध्ये जे पैसे यायचे ना, तर ते पैसे डायरेक्ट त्या पक्षाचा जो स्थानिक मोठा नेता होता तो घ्यायचा आणि मग तो नगरसेवकांना वाटायचा. आणि त्यामुळे नगरसेवक चिडले होते. ते म्हणाले पहिल्यांदा सगळे ठेकेदार आम्हाला डायरेक्ट देत होते, आम्हाला डायरेक्ट पैसे मिळत होते, हा काय धंदा आहे? नेता घेणार, मग त्यातून त्याने उपकार केल्यासारखे आम्हाला देणार, त्याचा कट तो मारतोच, जवळजवळ नेत्याचा कट 25% असतोच, शिवाय तो आणखीन 5-10 कट मारणार आणि मग आमच्या हातात काय लागणार? शेवटी मी मध्यस्थी करून त्या नेत्याला समजवलं. मी म्हटलं हे जर सगळे नगरसेवक तुझ्या विरुद्ध बंड करून उठले तर ठेकेदार यांचं ऐकणार, तुझं नाही ऐकणार, कारण कमिटीत ठराव हे पास करतात. त्या तू आता एक काम कर, तुला तुझे पैसे किती पर्सेंट असतात ते पैसे तू घे आणि यांचे यांना डायरेक्ट ठेकेदाराला देऊ दे. अशी दोन मोठी प्रकरणं काही कोटींची सेटल करून दिली नगरसेवक आणि त्यांचा प्रमुख नेता यांची. त्यामुळे परत ह्याच्यात आणखीन एक गोष्ट होती की आता मनसे आली, मनसे हा आणखीन एक पक्ष झाला महायुतीमध्ये, महाआघाडीचं बोललो मी, ते सगळ्यांच्या बाबतीत खरं आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणतात तर ते वरती काय गेले त्याचा आमचा काही संबंध नाही, आमच्या जिल्हाध्यक्षाला काय गेलं आमचा संबंध नाही, आम्ही स्थानिक कार्यकर्ते, आम्हाला वेगळं पॅकेज पाहिजे, आमची इतकी आहेत. मग शिवसेनेच्या स्थानिक लोकांना वेगळं पॅकेज, मुख्य नेत्याला वेगळं पॅकेज, जिल्हा शाखा विभाग या प्रत्येकाला वेगळं पॅकेज करावं लागतं. काँग्रेसमध्ये पण करावं लागतं. उमेदवार तीन पैकी ज्या पक्षाचा असेल ना त्याला स्वतःच्या पक्षाला तर करावंच लागतं. ते एकमेकाला कळवतात, आम्हाला एवढे मिळाले, तुला किती मिळाले. हे गुंडांच्या टोळ्यात पण तुम्ही गवळी टोळीला पैसे दिले की तिकडे ते दाऊद वगैरे इतर कोण ते शकील फकील वगैरे असतात ना, त्यांच्या टोळीला ते कळवतात. त्या बाबतीत त्यांचं एकमत असतं, आम्हाला एवढे मिळाले, अमक्याकडून मिळाले, इतके वाजता मिळाले, तुमचं तुम्ही बघा. लगेच ते जातात, तुम्ही गवळी टोळीला इतके दिलेत, आम्हाला तेवढेच पाहिजे. हे जे टोळी युद्धात चालतं ना की युद्ध हमीसे प्यार भी हमीसे, ते कार्यकर्ते करतात. शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांना पाकिट मिळालं, पॅकेज मिळालं, पाकिट नाही हो, नाही हो, नाही हो, पाकिट शब्दच नाही, पॅकेज मिळालं. आणि एक लक्षात ठेवा, हल्ली कार्यकर्ते पण मजबूत झालेले आणि हे मजबूर झालेले उमेदवार. हल्ली लाखाच्या खाली कोणाला ऐकू येत नाही हो, कानात मशीन लावलं तरी ऐकू येत नाही लाखाच्या खालच्या, लाखाच्या पुढेच 50 लाखाच्या आसपास, 25, 15, 20, काय काय त्याची उपद्रव शक्ती असेल त्याप्रमाणे द्यावे लागतं. हे महायुतीत पण आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे लोक भाजपचं काम करताना भाजपच्या उमेदवाराला पैसे नाही मागणार? हे ते शिंदेकडून तर काढणारच, आणि शिंदे देणारच आणि द्यावेच लागणार. पण भाजपच्या उमेदवाराला स्थानिक लोकांनाही शांत करायला लागणार, कारण ते काय माहिती हल्ली असे पंख पसरतात, ते म्हणतात वरचं वरती गेलं, वरचं वरती गेलं, खालचं खालती आलं पाहिजे. वरच्या माशांना तुम्ही खायला घालाल जे तोंड करून बाहेर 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 येतात, पण तळाशी मासे आहेत त्यांचं काय? आम्ही तळातले मासे आहोत, आम्हाला खालपर्यंत आलं पाहिजे. मग शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते असोत, नेते असोत, विभाग शाखा असोत, भारतीय जनता पक्षाचे नेते थोडेसे काही बाबतीत थोडे अपवाद आहेत असं मी म्हणेन, ते करतात पक्षाकरता, पक्षाने सांगितलंय म्हणून बऱ्यापैकी करतात, घेतात, घेत नाहीत असं नाही. पण आता हे काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, शिवसेनावाले, उबाठावाले वगैरे वगैरे जे आहेत, आता इव्हन मनसेवाले त्याच्यात आले, हे जसे कसं आहे ना की भाजपवाले कुरतडून घेतात. चांगली उपमा सुचली मला. हे बाकीच्या पक्षाचे नेते कार्यकर्ते जे असतात ना, स्थानिक, प्रादेशिक आणि तालुका वाईज, जिल्हा वाईज वगैरे, ते लचके तोडतात. फरक लक्षात आला? कुरतडून खाणे आणि लचके तोडणे. हे लचकेच तोडतात आणि ते लाखा लाखात असतात, कधी कधी कोटीत जातात. मोठा मतदारसंघ, आता लोकसभा मतदारसंघ मोठा असतो, विधानसभेसारखा लहान असतो. तिथे एवढी संख्या आहे, त्यात जातीची संख्या असते, आमची संख्या असते, हे बघा आमचे एवढे नगरसेवक आले, तेवढे आले. बरं, नगरसेवक परत घेतातच. ते म्हणतात पुढल्या निवडणुकीला मला पण खर्च आहे ना बाबा, 2-5 कोटी, तू लोकसभेत निघून जाशील, पुढल्या नगरसेवक पदाला तरी मला उभं राहिल्यावर मलाही 2-5 कोटी खर्च आहे. हो ना, येतो तेवढा येतो, चालले जास्तच येतो. विधानसभेला मी काही क्लायंटनी तर 50-50 कोटी खर्च केले. काय ते निवडणूक आयोगाची आचार संहिता वगैरे ती त्यांच्या घरी, इकडे काय करतात याच्यावर यांचं काही नियंत्रण असू शकत नाही, कारण ज्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठेवलेले लोक जे आहेत ते जर पैसे खात असतील. सगळ्यात जास्त करप्शन कुठे आहे? अँटी करप्शन ब्रँचमध्ये. सगळ्यात करप्शन करता पकडले जातात ते कोण? इकॉनॉमिक ऑफेन्स विंग. इन्कम टॅक्सचे लोक किती पैसे खातात? खातात ना. तोच प्रकार आहे इथे पण, तेच आहे की सगळ्या पक्षाचे लोक सगळ्यांकडून उकळतात. आता त्यांना एक आणखीन मनसे जॉईन झाली. आता मनसेवाले काय फुकट काम नाही. समजा बाळा नांदगावकरला सीट दिली आपण, अजून त्या विषयावर वेगळा व्हिडिओ करतोय मी, बाळा नांदगावकरला सीट दिली, तुम्हाला काय वाटतं बाकीच्या 47 मतदारसंघातले मनसेवाल्यांना काही द्यायला लागणार नाही? नाही लागणार का? नाही लागणार? तुम्ही आमच्या राजसाहेबांची पुण्य 47 मतदारसंघांना वापरण्यासाठी तर एक तर ती सीट दिली, एका दोन देतील समजा. मग आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांना गाडी पाहिजे. हे मनसेच आहे असं म्हणून मी नाही सांगत, हे सगळ्यांचं आहे, हे पण मी सांगतोय. पण त्यांना गाडी द्यावी लागते, त्यांना पेट्रोल द्यावं लागतं, पेट्रोल पंपावर कुपनं द्यावी लागतात, हॉटेलला कुपनं द्यावी लागतात. आणि का म्हणून त्यांनी काम करायचं चायला का करायचं? तुम्ही निवडून आल्यानंतर करोडो पैसे खाणार, आज तुम्ही कसे खाता, किती खाता हे आम्हालाही कळणार ना. आणि तुमच्याकडे दलाली करायला घेऊन येणारे लोक कोण असतात? आम्हीच असतो. आम्हीच तुमच्याकडे आणतो, साहेब या उद्योगपतीचं हे काम आहे. मग तो विचारतो कितीचं काम आहे? एक उदाहरण, 100 कोटी. मला किती देणार साहेब? एक 15 कोटी. मला 20 कोटी पाहिजे. बरं ठीक आहे. मग ते त्याच्यासमोर बिल होतं ना त्याचं, तो कोणी असेल, आमदार असेल, खासदार असेल, तो कार्यकर्ता आहे, तो डोक्यात ठेवतो की एवढे काढले. मग तो त्यावेळेला त्या उद्योगपतीकडून पण स्वतः घेतो. मी अरे ओळख करून देण्याचे पैसे घेतात हल्ली लोक. चल मुख्यमंत्र्यांकडे जातो, चल उपमुख्यमंत्र्यांकडे, चल अमक्या मंत्र्याकडे घेऊन जातो, तुझी ओळख करून देतो. ओळखीचे 1 लाख रुपये, 2 लाख रुपये, 5 लाख रुपये. येस, तो एक वेगळा धंदा आहे, आपण बोलू कसा चालतो तो. तर त्यामुळे सगळ्यांना पैसे द्यावे लागतात आणि ते दिल्याशिवाय कोणीही काम करणार नाही का? आणि ते हे विचारतात सरळ. एकाला मी म्हटलं, अरे काय रे, तू आवाज मी मागतो माझ्या क्लायंटकडे पैसे, एवढे पैसे लायकी काय चालेल तुला? चाळीमध्ये उभा केला तर चाळीतल्या सोसायटीमध्ये नाही निवडून आलास तू अध्यक्ष म्हणून, चालेल तू काय सांगतो रे मला, माझ्याकडे 50,000 वोट आहेत, 25,000 आहेत, तुझी लायकी नाही तेवढी, तुला 25,000 देतो, त्यात बसायचं असेल तर बस. तो म्हणाला, नका ना साहेब अशी इज्जत काढू, समाजात मला मान आहे. मी म्हटलं किती पाहिजे? 5 लाख तर पाहिजे. आता काय करणार मी? ते माझ्या उमेदवाराला सांगितलं, म्हटलं हा 5 लाख मागतोय. म्हणजे जाऊ दे, ते शिवराळ आहे, ते त्याला पैसे नाही दिले ना ते विरोधी प्रचार करत फिरेल, त्याच्या देऊन टाक त्याला. असं पण द्यावं लागतात, उपद्रव नको म्हणून. अरे अपक्ष उभे करावे लागतात. माझ्या विरुद्ध जो माणूस आहे त्याच्या जातीचे इतके लोक आहेत, त्याच्या धर्माचे, त्याच्या प्रांताचे, अरे किती फॅक्टर्स असतात. प्रांतीय पक्ष म्हणजे प्रांतीय उमेदवार, विरोधी उमेदवार. अरे बाबा हा जरांगे धमक्या देतो ना मी 200 उमेदवार करीन. मी स्वतः माझ्या उमेदवाराच्या विरुद्धची मतं तुटावी म्हणून 10-10 उमेदवार उभे केलेले आहेत, त्यांचा डिपॉझिटचा खर्च केलेला आहे, प्रचाराचा खर्च केलेला आहे. त्यात तर सगळी एक मोठी बाजी मी सांगितली होती तुम्हाला की मनोहर जोशींच्या विरुद्धचे उमेदवार इकडून शरद पवारांनी आणि इकडून मी ठरवले, सांगितलं होतं ना तुम्हाला. मग सगळा खर्च करावा लागतो अपक्षांचा सुद्धा. एकूण सांगायची गोष्ट अशी की आता काय म्हणतात ना, उमेदवारांच्या खर्चाचे दिवस आहेत. आता ते बाजारामध्ये ते सामूहिक असं लिंचिंग असतं ना, मॉब लिंचिंग. आता उमेदवारांचं मॉब लिंचिंग होण्याचे दिवस आहे. जेमतेम अंडरपॅन्ट राहिली तर भरपूर, तेवढी इज्जत ठेवा, एवढंच विनंती करतात ते उमेदवार. बाबांनो मला लुटलं तुम्ही, ठीक आहे, मी ती लूट वसूल करीन पुढल्या वर्ष 2 वर्षात, तो भाग वेगळा, पण आता निदान अंडरपॅन्ट तर ठेवा.
आणि हे जे सगळे त्यांचे निवडणूक आयोगासमोर खर्च असतात ना, काय सांगायचं तुम्हाला. हो, वर्तमानपत्राची रद्दी घेतात लाखा लाखाची, ते कोणी वाटत पण नाही, वाटायला म्हणून घेऊन जातात ना, रद्दीत टाकतात कार्यकर्ते, त्याचे पैसे द्यायला लागतात त्यावर. आणि तो पेपरवाला ऑफिशियली बिल बनवतो, 500 प्रती देण्यात आल्या. त्याला वाटतं लाख प्रती वाटल्या पाहिजे, तो लाख प्रतीच पैसे देतो, त्याच्यातही जाळा करतात साले. कोण मोडणारे लाख प्रती? अशा गठ्ठे पडले बस झाले, 500च्या ऐवजी 300चे गठ्ठे बांधायचे. साधारण त्याला कुठे कळतंय, त्या 300च्या गठ्ठ्यामध्ये इतके गठ्ठे झाले लाख प्रती. बिल बनवायचं 500 प्रतीचं. पेपरवाले काय कमी आहेत का आमचे? असा सगळा बाजार चाललेला आहे. उद्यापासून उमेदवारांचं फॉर्म भरले त्यांनी की मॉब लिंचिंग पैशासाठी कसं होतं, हे मी जे आता सांगतोय हे सगळं खरं ठरलेलं तुम्हाला दिसेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.